नमस्कार. चाळीसगाव शहरातील सर्व बंधू आणि भगिनी, समाजातील सर्व वडीलधारी मंडळी, पत्रकार, सर्व क्षेत्रातील काम करणारे मान्यवर हो, माझा तुम्हा सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. खरं तर चाळीसगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी आपल्या शहराचं भविष्य कोणाच्या हातात द्यायचं या निर्णयावर आपल्याला मतदान करायचं आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की भारतीय जनता पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार प्रतिभा चव्हाण व 18 प्रभागामध्ये अतिशय तळमळीने काम करणारे उद्याचे आमचे सर्व 36 शिलेदार हे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तालुक्याचा आमदार म्हणून शहरात केलेल्या विकास कामांची विकासाची गाथा विविध रूपाने आपण बघितलेली आहे. ह्या 35 वर्षात डोळ्याला जाणवेल असा एकही बदल आपण कधी बघितला नाही. तो बदल सत्तेच्या माध्यमातून सर्व संकल्पचित्र सत्यात उतरताना आपण बघितलं. या सर्व घटनेचे आपण सर्व साक्षीदार आहेत. खरं तर येणाऱ्या काळात देखील केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून यामध्ये महत्वाची अशी अनेक विकास कामे आपण करणार आहोत. तर मी आपल्या सर्वांना विश्वास देतो, हे चाळीसगाव शहर आपण कधी भविष्यातही विचार केला नसेल, भूतकाळाचा सगळा अनुभव तुमच्या डोळ्यासमोर आहे. या शहराचं भविष्य घडवण्यासाठी आम्ही सर्व खांद्याला खांदा लावून काम करायचं ठरवलंय. खरं तर अनेकदा आम्ही चित्र पाहतोय, विरोधक सध्या मतं कशावर मागताय, काहीतरी फेक नरेटिव्ह पसरवायचा, काहीतरी बोलबच्चनगिरी करायची आणि या माध्यमातून लोकांना उल्लू बनवायचं. 2016ची मागची नगरपालिकेचं तुम्ही बघा, संकल्पचित्र पहा, त्यांचे जाहीरनामे पहा आणि आज ती जी लोकांनी त्यांच्यावर आरोप केली तीच त्यांच्या समोर मांडीला मांडी लावून बसली आहे. मला माहिती आहे, मला विश्वास आहे चाळीसगाव शहरातील जनता सुज्ञ आहे, समजदार आहे. गेली अनेक वर्षानुवर्ष आपण हे शहर पाहत आहे. मी या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगेल की ही लोक आता असे नरेटिव्ह पसरवत आहे की यांनी बोगस मतदान कार्ड बनवायचं आता तयार केलेलं आहे. कोणी म्हणतोय की आता यांनी अशी काही विचारणा करताय. अगदी काल परवा सभेत एकाने काहीतरी तो व्हिडिओ सांगितला आणि ज्यावेळेस ते आमच्या सहकाऱ्यांनी फोन केला तर त्यांचा खोटारडेपणा उघड झाला. परंतु आपण बघितलं 2014ला स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांनी पाठिंबा दिला असा नॅरेटिव्ह सगळा पसरवण्यात आला. 2024 मध्ये बंजारा समाजाची बदनामी केली, ती माझाच फेक स्क्रीनशॉट व्हायरल करण्यात आले.
त्यामुळे ते निवडणूक कोणत्या थराला जातील अगदी याचा काही नियम नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, अगदी आता 2 दिवस हे अतिशय आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. केवळ आणि केवळ विकास हेच विजन घेऊन आम्ही शहरासमोर जातोय. आम्ही विकासावर बोलतोय, ते माझ्यावर आरोप करताय, प्रत्यारोप करताय. अगदी बाहेरून लोक बोलून बोलून पक्षाच्या पलीकडे जाऊन त्यांना मंगेश चव्हाणला थांबवायचंय. मला असं वाटतंय त्यांना एकंदरीत या चाळीसगाव शहराच्या विकासाला खीळ बसवायचे. मागील काळात आपण यांचा कार्यकाळ पाहिला. माझ्या मते त्या 5 वर्षाच्या काळात एकही वार्डात, एकही प्रभागात, एकही कॉलनीत, एकही मोहल्ल्यात कधी गेल्या नसतील. दहशतमुक्त शहर, स्वच्छ शहर करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला 36च्या 36 उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करायचा आहे. चाळीसगाव शहरातील मतदार जे शहराच्या बाहेर असतात, व्यवसाय नोकरीच्या निमित्ताने पुणे, मुंबई, नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, आपण कुठेही असाल, मी आपल्याला विनम्र आवाहन करतो, या शहराच्या योगदानासाठी आपला एक दिवस अत्यंत बहुमूल्य आहे. आपले मत म्हणजे चाळीसगावच्या विकासाला मत असणार आहे. त्यामुळे आपण वेळात वेळ काढून मतदानाचा हक्क बजवावा. येणाऱ्या काळात आपल्याला नक्कीच अभिमान वाटेल असं बेस्ट चाळीसगाव आमचा घडवण्याचा संकल्प आहे. असा संकल्प जो आहे तो सिद्धीस आणण्यासाठी आपला जनाधार, आशीर्वाद तेवढाच आम्हाला महत्त्वाचा आहे. मी या निमित्तानं आपल्याला शेवटी एकच सांगेल की पुन्हा एकदा आपण सर्वांनी या शहराच्या भविष्यासाठी the best Chalisgaon घडवण्यासाठी आमच्या सर्वच्या सर्व लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह 36 शिलेदारांना कमळ या निशाणी समोर बटन दाबून आपण सर्वांनी या चाळीसगाव शहराची सेवा करण्याची संधी देऊन विजयी करावं एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो.